नांदेड जिल्ह्यातल्या श्री क्षेत्र Mahur या तालुक्यामध्ये शुक्रवारी रात्रीला अतिवृष्टी झाल्याने पैनगंगा नदी व नाल्यांना मोठा पूर आला होता. त्यामध्ये शेकडो एकर जमीन खरडून गेली. हजारो एकर शेतजमिनीवरील पिके सुद्धा पाण्याखाली गेली होती. नदी व नाल्यांचे पाणी घरात शिरल्याने अनेक घरांची पडझड होऊन संसाराच्या उपयोगी साहित्याची मोठी हानी झाली आहे. ही बाब लक्षात घेऊन Mahur किनवटचे आमदार भीमराव केराम यांनी तातडीने मतदारसंघ गाठून 24 जुलै रोजी सकाळीच प्रातिनिधिक स्वरूपात हडसणी व रुई या गावातील पडझड झालेल्या घरांची व शेतीची पाहणी करून त्यांना शासनाची मदत मिळवून देण्यासाठी उपाययोजना करण्याच्या महसूल प्रशासनाला सूचना देऊन नुकसान भरपाईची मागणी मिळवून देण्यासाठी शासन स्तरावर सर्वतोपरी प्रयत्न करण्याचे त्यांनी अभिवचन दिले. शुक्रवारी रात्री 2 नंतर Mahur तालुक्यामध्ये जोरदार पर्जन्यवृष्टी झाली होती. त्यामध्ये नदी व नाल्याकाठची शेकडो एकर शेती जमीन खरडून गेली आहे. तसेच हजारो हेक्टर शेती जमिनीवरील पिके पाण्याखाली गेलेली आहेत. याशिवाय पैनगंगा नदीचे पाणी घरात घुसल्याने अनेक घरांची पडझड होऊन संसाराच्या उपयोगी साहित्याची मोठी हानी झालेली आहे. Mahur शहरामध्ये सुद्धा घरामध्ये पाणी घुसल्याने अनेकांचे साहित्याची तर गोदामात पाणी घुसल्यामुळे व्यापाऱ्यांच्या मालाचे मोठे नुकसान झालेले आहे. आमदार भीमराव केराम यांच्या समवेत अनिल वाघमारे, सागर महामुने, नीलकंठ मस्के, जीवन अग्रवाल, नागोराव सुर्वे, हर्षदीप दीक्षित, नंदू कोलपवार यांच्यासह ग्रामस्थांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. संजय घोगरेंसह अनवर खिच्ची, Vidarbha News, Mahur.